आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
संपूर्ण ठाणे महापालिका हद्दीत गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामे सुरू असल्याच्या तक्रारी सातत्याने पुढे येत आहेत. शीळ डायघर येथील लकी कंपाऊंड दुर्घटनेनंतर अशा बांधकामांना आवर घालण्याच्या वल्गना सातत्याने केल्या गेल्या. प्रत्यक्षात मात्र हा परिसर बेकायदा बांधकामांनी गजबजलेला आहे. अनधिकृत बांधकामांचे शहर म्हणून ख्याती पावलेल्या ठाणे महापालिका क्षेत्रातील दिवा परिसरातील सतरा बेकायदा इमारती प्रकरणी उच्च न्यायालयाने दणका दिल्यानंतर मुंब्रा येथील शीळ भागात जाऊन गट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी येथे सतरा बेकायदा इमारतींवर कारवाई करण्याची नामुष्की ठाणे महापालिकेवर ओढवली. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी व आरिफ एस डॉक्टर यांनी न्यायालयाचे विशेष अधिकारी नेमून त्यांना सकाळीच आयुक्त राव यांच्या दालनात हजर राहण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आयुक्तांसमवेत बेकायदा बांधकामांच्या ठिकाणी जाऊन त्यांनी पाहणी सुरू केली. त्यानंतर त्या इमारतींवर कारवाईही करण्यात आली. संपूर्ण ठाणे महापालिका हद्दीत गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामे सुरू असल्याच्या तक्रारी सातत्याने पुढे येत आहेत. कौसा येथील लकी कंपाऊंड दुर्घटनेनंतर अशा बांधकामांना आवर घालण्याच्या वल्गना सातत्याने केल्या गेल्या. प्रत्यक्षात मात्र संपूर्ण ठाणे शहरात गेल्या काही वर्षात शेकडोंनी बेकायदा इमारती उभ्या राहिल्या आहेत. मागील अडीच तीन वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीत तर ही बांधकामे सुसाट पद्धतीने उभी राहू लागली आहेत. या पार्श्वभूमीवर दिव्यातील अठरा बेकायदा इमारतींच्या एका प्रकरणावर सुनावणी देत असताना गुरुवारी उच्च न्यायालयाने थेट महापालिका आयुक्तांच्या उपस्थितीत या इमारतींची पाहणी करावी आणि अहवाल सादर करावा असा आदेश दिल्याने आयुक्त सौरभ राव यांना शुक्रवारी सकाळीच दिव्याच्या दिशेने न्यायालयाच्या आदेशामुळे जाणे भाग पडले. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात ठाणे शहरात झालेल्या आणि होत असलेल्या अनधिकृत बांधकामांच्या प्रश्नावर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोषी अधिकाऱ्यांना तुरुंगात टाका असे आदेशच दिले. परंतु ठाणे महापालिकेचे आयुक्त अनधिकृत बांधकामांवर कारवाईचे आदेश देतात, खालचे निर्ढावलेले अधिकारी मात्र फक्त नोटिशींचा खेळ खेळतात. एक सात मजली अधिकृत इमारत बांधल्यानंतर महापालिकेच्या तिजोरीत सुमारे एक कोटी रुपयांचा महसूल जमा होतो. मात्र सद्यस्थितीत दुर्दैवाने शेकडो अनधिकृत बांधकामांना अभय दिले जात आहे. अनधिकृत बांधकामांना बेकायदा नळजोडणी दिली जात असून महापालिकेच्या अधिकृत वाहिन्यांना सांडपाणी व मलवाहिन्या जोडल्या जात आहेत. या इमारतींमध्ये पार्किंगची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे चारचाकी वाहने रस्त्यालगत उभी करून वाहतूक कोंडीत भर पडत आहे. ठाणे शहराच्या बकालपणात वाढ होत आहे. अशा भीषण परिस्थितीत अनधिकृत बांधकामे करणाऱ्या माफियांना जरब बसविण्याची आवश्यकता आहे. केवळ काही बांधकामांवर हेतुपुरस्सर कारवाई केली जाते, त्याचा देखावा केला जातो, त्यानंतर त्या जागेवर पुन्हा नव्या ते बांधकाम जैसे थे दिसून येते. ठाणे महापालिका हद्दीत सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांना महापालिकेचे संबंधित अधिकारी अभय देत नागरी सुविधा पुरवत असल्याने शहरातील नागरी सुविधांवर ताण वाढत असल्याने अनेक सामाजिक संघटनांसह नगरसेवकांनी आवाज उठवला होता.
मुंब्रा परिसरातील लकी कंपाऊंड, वागळे येथील साईराज इमारत कोसळून अनेक जणांचे प्राण गेल्याच्या भीषण घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून अशा अनधिकृत बांधकामांना कायमचा पायबंद घालण्यासाठी व त्यास जबाबदार असणाऱ्या व्यक्तींची चौकशी करण्याकरता ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण व माजी नगरसेवक नारायण पवार यांनी त्यावेळी महासभेमध्ये लक्षवेधी सूचना मांडली होती. या लक्षवेधी सूचनेवर दोन दिवस चर्चा झाल्यानंतर सभागृहाने सर्वानुमते सहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी अनधिकृत बांधकामांच्या चौकशीचा ठराव पारित केला होता. त्या ठरावाच्या व दोन हजार नऊच्या नगरविकास शासन निर्णयास अनुसरून तत्कालीन आयुक्त विपिन शर्मा यांनी सोळा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सर्व सहाय्यक आयुक्तांच्या चौकशीचे दिले. त्यापुढे कारवाई शून्य. ठाण्यात अनधिकृत बांधकामे उभारण्यासाठी आणि वाचवण्यासाठी प्रति चौरस फुटाने पैसे घेतले जात असल्याची चर्चा ठाणेकर नेहमीच करीत आहेत. मात्र याबाबत ठोस कारवाई होत नाही. नागरिकांची आर्थिक फसवणूक होत असताना आणि दुर्घटनांची टांगती तलवार डोक्यावर असताना या बांधकामांवर ठोस कारवाई होणार की नाही, असा प्रश्न मागील अनेक वर्षापासून ठाणेकर प्रशासनाला विचारत आहेत. शहरात अनेक भागात अनधिकृत इमारतींची बांधकामे झाली असून काही सुरू देखील आहेत. पण खालचे निर्ढावलेले अधिकारी या बांधकामांना फक्त नोटिसा बजावतात आणि त्यांना पाठीशी घालत असल्याने सर्वसामान्य ठाणेकरांचा जीव टांगणीला लागला आहे.
मुंबईत अजून देखील अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट सुरू आहे.
मुंब्रा नाही, मुंब्रा नाही, तुम्ही मुंब्रा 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 करू नका.
तर या मुंबईच्या बाहेर
जिथे हे बांधकाम पाडलं जात आहे ते गाव शीळ आहे, ते कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येतं. ती लोक माझीच आहेत. महाराष्ट्रातला इथला कुठलाही कोणीही नागरिक असो तो माझाच आहे, कारण का मी महाराष्ट्र विधानसभेतला प्रतिनिधित्व करतो. महाराष्ट्र विधानसभा ही महाराष्ट्राची आहे. पण जर तुम्ही त्याची भौगोलिक हे कराल तर ते मुंब्रा म्हणून दाखवू नका. ते मुंब्रा नाही, ते शीळ आहे, ते दिवा भागात येतं. त्यामुळे कृपया मुंब्रा नाव घेऊन बदनाम करू नका. ते शीळ आहे, शीळ. त्या जमिनीचा मालक कोण आहे त्याची माहिती घ्या, ती जमीन कितीला विकली त्याची माहिती घ्या, ती कोणाला विकली त्याची माहिती घ्या, त्याचे तुकडे तुकडे करून कोणी विकले त्याची माहिती घ्या. उगाच कारण नसताना कोणाला तरी घेऊन कोणाला तरी बदनाम करू नका.
काही अधिकृत इमारती देखील बनतात, पण एनओसी ओसी दिली जात नाही महापालिकेने. कुठेतरी शहर विकास शहर विकास
सर, ठाण्यामध्ये अनेक अनधिकृत बांधकाम चालू आहे, त्याच्यावर कारवाई होत नाही,
असं आहे की
कुठेतरी
फक्त मुंब्रामध्ये कारवाई होते.
परत तुम्ही फक्त परत तुम्ही मुंब्र्यात आलात,
मुंब्र्यातच का कारवाई? मुंब्रा शीळ डायघर, शीळ डायघर वरती का?
शील डायगरवर कारवाई होते, शील डायगरवर कारवाई होते, बाकी ठिकाणी कारवाई होत नाही.
परत तुम्ही मुंब्र्यात आलात,
आणि आयुक्त स्वतः उठून
मग आमचं म्हणणंच ते ना, सतरा बिल्डिंग काय एका रात्रीत उभे राहिला. इथनं पाच किलोमीटरच्या अंतरावरती, पाच किलोमीटरच्या अंतरावरती हिंमत असेल तर जावा चौकशी, किती इमारती चालू आहेत बघा.
प्रश्न हा नाही, प्रश्न प्रश्न हा आहे की एवढ्या अनधिकृत बिल्डिंग इमारती उभ्या राहिल्या कशा? लोकप्रतिनिधी बोंबलतो बोंबलतो करत, होय चालू आहे चालू आहे चालू आहे. प्लिंथला थांबवा ना, प्लिंथला थांबवा ना. बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर लोक राहायला गेल्यानंतर ते गले गरीब बिचारे नागरिक हे आमचे महाराष्ट्राचे नागरिक आहेत, सोनं नाणं सगळं घाण ठेवून घर घेतात. घराचं छप्पर ही लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे. मुलाबाळांना छप्पर मिळालं पाहिजे, माझ्या बायकोला शौचालय असलं पाहिजे, माईला माझ्या आईला आजारपणामध्ये राहायला घर असलं पाहिजे. याच्यासाठी तर सगळी लढाई लढतो आपण. तुम्ही काय तुमची गावं आहेत काही? तुम्ही पण दूर दूरच्या गावांना तुमच्या आई वडील तुम्हाला घेऊन आले, आज तुम्ही अस्तित्वासाठी हे सगळं काम करता, याच्यातनं पोटा पाण्याला लागता. कोणाची हौस नाही इलिगल मध्ये राहायची, कोणालाही हौस नाही. कोणालाही सांगितलं ना इलिगल मध्ये राहतो का इथे राहतो दोस्तीमध्ये, तो म्हणेल दोस्तीमध्ये राहतो, परवडलं पाहिजे. आणि त्यामुळे हा प्रश्न जटिल आहे, हा प्रश्न गंभीर आहे. तिच्याकडे इतक्या सूक्ष्म नजरेने पाहू नका की अरे हा इथल्या इथल्याच बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग का बांधल्या गेल्या, त्या बिल्डिंग घेतो कोण घर, गरिबांना का आधुनिक बांधकामामध्ये जावं लागतं, या गरिबांच्या गरिबीचा गैरफायदा कोण घेतं, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. याची उत्तरं शोधूया ना, याच्या या प्रश्नाच्या खोलवर जाऊया ना. ह्या आता जिथे पाडकाम होत आहे त्याच्या बाजूबाजूला दोनशे बिल्डिंगची कामं चालू आहेत, दोनशे बिल्डिंग. सरकार त्याच्याकडे बघणार आहे?
अधिकारी नेमलेत, मात्र स्लॅब मागे काहीतरी व्यवहार सुरू आहे असं देखील समोर आलेलं आहे.
याच्यात याच्यात मी मी याच्यात कधी गेलेलो नाही, माझा याच्याशी कधी संबंध आलेला नाही.
अधिकाऱ्यांना काय?
इलिगल बिल्डिंगच्या विरोधात मी पहिल्यांदा होतो तीस पस्तीस वर्षापूर्वी, आजही आहे, आजही आहे आणि मरेपर्यंत मी नसेल. पण परिस्थिती कधी कधी मला शांत बसवते आणि मग असं काय करत त्याला काय करणार? मला माहित नसेल तर सांगतो की सरकारचा कायदा आहे, कायदा, जबाबदारी निश्चित केलेली आहे की अनधिकृत बांधकामांची जबाबदारी कोणावर आहे, त्या जबाबदारीनुसार कारवाई करा. याच्यामध्ये एक मानवी दृष्टिकोनात, मानवी मूल्यांच्या दृष्टिकोनात एक आदेश आहे की एक जून नंतर तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळा असल्या कारणाने कोणालाही बेघर करण्यात येऊ नये, झोपडीही पाडता येऊ पाडू नये असं सरकार म्हणजे असे आदेश आहेत, सुप्रीम कोर्टाचे वगैरे जजमेंट्स आहेत त्याच्यावर. मला वाटतं की कोर्टाकडे सहानुभूतीपूर्वक कोणीतरी ऍप्लिकेशन करावं लागेल, कोर्टाला विनंती करावी लागेल की पावसाळा जाऊ द्या, तोपर्यंत तिथे राहणाऱ्यांनीही दुसरी घरं शोधण्याचाही त्यांना वेळ मिळेल. अचानक काल सकाळपासून कारवाई सुरू झाली, ज्यांनी ज्यांनी पहिले आता मला मला मलाही फोन आले, शेवटी लोकांचे प्रत्येकाला फोन केले त्यांनी. काल रात्री इथल्याही लोकप्रतिनिधीला लोक जाऊन भेटली, सगळ्यांना भेटले. शेवटी गरीब जेव्हा घरात बाहेर काढला जातो तेव्हा तो दहा दरवाजे धुंडाळतो.
त्याच्यावर मी आज सकाळी इथल्या पाणी प्रश्नासाठी, या बिल्डिंगच्या पाण्या प्रश्नासाठी आलो होतो, लोकांनी मला पकडलं. करू काय शकतो? उच्च न्यायालयाच्या आदेशापुढे आम्ही सगळे हतबल आहोत.
सुरुवात कशी होते अनधिकृत बांधकाम? प्लिंथ कशी पडते, खड्डे कसे खाणले जातात? आमचं म्हणणं आहे की लोक राहायला गेल्यानंतर कशाला कारवाईचं नाटक करता? लोकांनी पैसा लावलेला असतो त्या बिल्डिंग मध्ये, घरं घेतात लोक, गरीब लोक घरांमध्ये. अनधिकृत बांधकाम होऊ नये याच्याशी जीवाच्या म्हणजे रक्त आटवून बोलणं बोंबलणारे आम्ही आहोत. होतात कशी बांधकामं? कायदा आहे की संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आतापर्यंत ठाणे महानगरपालिकेत हजारोनी बिल्डिंग उभ्या राहिल्या, कुठल्या एका अधिकाऱ्यावर कारवाई झाली? अधिकाऱ्यांच्या मदतीशिवाय काय घडतं काय? कोणाची हिंमत आहे का अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाशिवाय बिल्डिंग बांधण्याची? कशाला लोकांना फसवता? कोर्टाने सुद्धा देखील आजपर्यंत कुठल्या अधिकाऱ्यावर कारवाई केली आहे? तुम्ही चाळीस बिल्डिंग पाडायला सांगता, पंचवीस बिल्डिंग पाडायला सांगता. कोर्टाचा कोर्टाचा आदेश असून बिल्डिंग पाडल्या जात नाहीत. दिव्यामध्ये कोर्टाचा आदेश आहे बिल्डिंग पाडण्याचा, आजही तिथल्या बिल्डिंगी पाडल्या गेलेल्या नाहीत. हेच ठाणे महानगरपालिका आयुक्त उत्तर देतील का? कोर्टाचा आदेश धाब्यावर बसवलाय, धाब्यावर. गोरगरीब राहतात म्हणून आम्ही काही बोलत नाही, जाऊ दे, चला सोडा. पण हे हे जे दुहेरी मापदंड लावण्याचा जो काही प्रकार आहे, एकाला बिल्डिंग बांधू द्यायची, दुसऱ्याची पाडून टाकायची, कशाला? हे सगळे वाद कुठनं कुठनं सुरू आहेत म्हणून माहितीये का? कलेक्शन, अधिकाऱ्यांचे हस्तक बनून कलेक्शन कोण करणार ह्याच्यावरून हे सगळे वाद सुरू आहेत. अधिकाऱ्यांनी देखील हस्तक नेमले, तू माझं कलेक्शन कर, तू माझं कलेक्शन कर. अरे काय तमाशा लावून ठेवलाय, तमाशा लावून ठेवलाय, तमाशा. कोणीच काही करत नाही. एक दिवस बातमी येईल, एक दिवस अधिकारी चूप बसतील, परवापासून परत सुरूच. असं काही आदेश निघणार आहे का की आता अनधिकृत बिल्डिंगी चालू आहेत त्या धडाधड पाडायला घ्या? हिंमत आहे का? आणि हे बोलण्याची ताकद आम्ही ह्याच्यासाठी ठेवतो की एकाही बिल्डिंग मध्ये एका विटेचेही जिम्मेदार अधिकार त्याच्यातनं काही घेतल्याचा आरोप आमच्यावर कोणाचा बाप देखील करू शकत नाही. आम्हाला माहिती अधिकारी किती पैसे घेतात. वेळ आली तर हे देखील विधानसभेत मांडू की कोणाचे किती हप्ते होते. सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीशिवाय एवढ्या मोठ्या बिल्डिंग आणि एवढ्या बिल्डिंग उभ्या राहतात काय? कशाला लोकांना मूर्ख बनवता? कशाला कोर्टाला ची दिशाभूल करून उगाच कारवाईचं नाटक करता? आणि माझं कोर्टालाही म्हणणं आहे, गरीब लोकांचे पैसे गेलेले ज्या अधिकारी जबाबदार त्यांना पाठवा ना घरी.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.